तर विरोधक तर मला कोणी दिसत नाही. जे विरोधक आहेत ते आपल्या सगळ्या मीडियाच्या बांधवांच्या कॅमेरा पुढंच भाषण चालू आहे. मी तर बाकी कुठं जम जनतेमध्ये त्यांना कुठं पाहिलं नाही. काय हरकत नाही, शेवटी प्रत्येकाला प्रचार माध्यम वापरायचा परवानगी आहे. हो, हे अपक्ष यावेळेस जरा जास्त फॉर्ममध्ये आहेत असं दिसतंय. पण मला असं वाटतं की महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, जनतेने यावेळेस मनोमनी हा निर्णय घेतलेला आहे की आम्ही महायुतीला मतदान टाकू. काही लोक कोणाचे नातेवाईक जरी असले तरी लोक एकमुखी महायुतीच्या पाठीमागे उभे राहतील, आम्हाला विश्वास आहे आणि यासाठी आमचा प्रयत्न आहे. आम्ही प्रत्येक गल्लीमध्ये गेलो, एवढा प्रचार मला वाटतं याच्या अगोदर मी कधीही केलेला नाही. आणि जेव्हा वातावरण वन साइडेड वाटतं तेव्हा जास्त प्रचार केला पाहिजे, हे माझा फॉर्म्युला आहे. कारण की निवडणूक जेव्हा टफ असते किंवा निवडणूक जेव्हा घासून असते किंवा स्पर्धात्मक असते तेव्हा खालचे लोक पळतात, आणि निवडणूक जेव्हा एकतर्फी दिसते तेव्हा नेत्यांनी पळायला पाहिजे. हे जर संगमनेरनी केलं असतं तर आज कदाचित बदललं चित्र असू शकतं. तर मी तिथून बोध घेतला आणि मी आता फिरायला सुरुवात केली. काय त्यांच्यात बोलण्यासारखं काही नाही. मला असं वाटतं की शिर्डीने या सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे. ज्या कालावधीमध्ये शिर्डी सर्वसामान्यांची नव्हती आणि आज ती सर्वसामान्यांची झाली आहे, सर्वसमावेशक झाली आहे, सर्व जाती धर्माची झाली आहे, याचा काही लोकांना त्रास असू शकतो की शिर्डी अशी कशी झाली, असं कसं सर्व समाज एकत्र राहू राहिले, असं कसं सर्व धर्माला न्याय आहे, असं कसं सर्व धर्माचे धर्मस्थळ या शिर्डीमध्ये निर्माण झाले, अशी भावना काही लोकांची दुखवली असेल, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आणि त्यामुळं त्यांची जी इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आहे, त्यांचे जे मनसुबे आहेत ते शिर्डीमध्ये करण्याचे, साईबाबांचा सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक या संदेशाला ज्यांनी खोडून काढलं आणि त्यांचे स्वप्न असतील की हे परत करतील, असं सुजय विखे कधी होऊ देणार नाही. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मागच्या काही कालावधीमध्ये जो अतिवृष्टी झाली, हे भूतना भविष्य असं चाळीस चाळीस वर्षामध्ये एकदा असा पाऊस पडतो, एकाच दिवशी अडीचशे एम एम, तीनशे एम एम. आता नैसर्गिक आपत्तीच्या परिस्थितीमध्ये नद्या जेव्हा आपलं पात्र सोडून गावांमध्ये जात आहेत तर शिर्डीसारख्या जागेमध्ये थोडासा त्रास होणं स्वाभाविक आहे. पण मला असं वाटतं की हा प्रश्न शिर्डीचा नाहीये. शिर्डीच्या अलीकडं ग्रामीण भागामध्ये ओढे नाले हे रुंद करणं आवश्यक आहे. त्या ओढे नाल्यांना दिशा देऊन नदीपात्रामध्ये कसं पाठवता येईल हे करणं आवश्यक आहे. आणि त्याचा कार्यक्रम आपण हाती घेतल्यामुळे मागच्या वेळेस आपण जी तयारी केली त्यामुळे लक्ष्मीनगर यावेळेस पूर्णपणे बुडालं नाही. तर आपण आपल्या चुकातून शिकतो. आपण ज्या काही पाणी ज्या भागामध्ये येतं त्याचं नियोजन करतो. ग्रामीण भागामध्ये अतिक्रमण आहेत ओढ्या नाल्यावर, सामंजस्याने आपल्याला घ्यावं लागतं. फार जास्त ॲग्रेसिव्ह होऊन चालत नाही, लोकांच्या प्रापंचिक अडचणी आहेत. तर मला असं वाटतं की अतिवृष्टीपुढे सगळे हातबल आहेत. मोठे मोठे अमेरिकेसारखे देश सुद्धा सायक्लोन आल्यावर हातबल होऊन जातात. तर शिर्डी तर फार छोटं, अमेरिकेपुढे शिर्डी तसं फार छोटं देवस्थान किंवा शहर आहे. तर अमेरिकेच्या तुलनेमध्ये जेव्हा अमेरिका हातबल झालं तर आपण किती ताकद देऊ शकतो. तरी सुद्धा या गोष्टी आम्ही निदर्शनात आणून चांगलं काम करायचा प्रयत्न करू.
चाळीस
टाउन प्लॅनिंगचा नियम आहे, महाराष्ट्र शासनाच्या टाउन प्लॅनिंग ऍक्टमध्ये तरतूद आहे की कुठल्याही टाउन प्लॅनिंगच्या टोटल क्षेत्रफळापैकी प्ले ग्राउंड रिझर्वेशन किती पाहिजे. शेवटी कोणावर तरी रिझर्वेशन पडणार, हे आपण टाकत नाही, हे ते लोक टाकतात जे टाउन प्लॅनिंगचा ऍक्ट ज्यांनी बनवला आहे. ऍक्टमध्ये जर दहा टक्के आरक्षण हे प्ले ग्राउंडसाठी पाहिजे तर दहा टक्के हे प्ले ग्राउंडसाठी ठेवावंच लागणार. दुर्दैवाने काही लोकांवर ते पडतं. आपण नगरपंचायतीच्या वतीने सगळ्या आरक्षित लोकांना ठराव करून, जो आमचा अधिकार आहे की आपण ठराव करून आम्हाला किंवा त्या संस्थेला या आरक्षणाची जागेची आवश्यकता नाही, त्यामुळे हे आरक्षण उठवण्यात यावं, असं जेवढे आरक्षण पडलेले आहेत शिर्डीमध्ये सगळ्यांना ठराव त्यांच्या हातात दिलेले आहेत. पण वरची प्रक्रिया ती मान्य करत नाही आणि हे ऍक्ट अनुसार आहे. तर अनेक लोक कोर्टात गेले. आमचे उमेदलेच उमेदवार नितीन कोते यांच्यावर गार्डन रिझर्वेशन होतं, टाउन प्लॅनिंग ऍक्ट त्याला मान्यता देत नव्हती, पण त्यांनी कायद्याचा आधार घेऊन हायकोर्टाकडून त्यांच्या बाजूने निकाल लागला. तर जेव्हा आपण न्यायालयात जाल तर न्यायालय आपल्याला साथ देईल.
दोन शून्य.
तर आपला प्रयत्न आहे चोवीस शून्य करायचा. आता पाहू काय होतंय ते. शेवटी जनता जनार्दनी सर्वमती असते, जनता जो फैसला देईल त्याला घेऊन पुढे चालावं लागतंय. पण मला असं वाटतं की यावेळेस ऐतिहासिक निकाल लागेल. समोरची परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्ही जास्त ज्ञात आहात की समोर पॅनल तयार होऊ शकले नाहीत, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या चिन्हावर, हे पण शिर्डीमध्ये प्रथमच घडतंय. तर जसं मी म्हटलो की जनतेला आमच्या कामावर विश्वास आहे, तरी सुद्धा आम्ही अति आत्मविश्वास न ठेवता जनतेमध्ये परत जात आहोत. एक वर्षापूर्वी आम्ही या शिर्डीमधून जवळपास पाच हजार साडेपाच हजाराचं मताधिक्य कमळ या चिन्हाला होत, तेच मताधिक्य कमीत कमी कमीत कमी म्हणतो कायम राहील. त्याच्यामध्ये काय फार जास्त संशोधनाचा विषय येणार नाही असं माझं व्यक्तिशः मत आहे. मला असं वाटतं की सभा मीच घेतोय. उद्या आम्ही सभा काही घेणार नाही. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची प्रचार रॅली राहील आणि आम्ही सगळे नगरसेवक त्याच्यामध्ये, आमचे सगळे उमेदवार, सगळे कार्यकर्ते, महायुतीचे सर्व पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील होऊन नामदार साहेब एक रूट आपण ठरवलेला आहे, त्या रूटद्वारे आम्ही आमच्या प्रचाराचा सांगता करत आहोत. आणि मला विश्वास आहे की परवा होणाऱ्या मतदानामध्ये एक चांगला निकाल, चांगले मतदार आणि आपल्या शिर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व नागरिक हे महायुतीला कौल देतील.